नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचं भवितव्य, राजकीय भवितव्य सध्या अधांतरी आहे. रमी वादामध्ये ते अडकले आहेत. आता नुकत्याच संपलेल्या विधानसभा अधिवेशनात सभार सभागृहात ते रमी खेळत आहेत असा एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. त्याच्यावरून माणिकराव कोकाटे प्रचंड वादग्रस्त झालेले आहेत. माणिकराव कोकाटे तसे वादग्रस्तच होते, त्यांची वेगवेगळी वक्तव्ये आपण ऐकली आहेत. आता या रमी प्रकरणामुळे त्यांचं राजकीय करिअर प्रचंड धोक्यात आलेलं आहे. म्हणजे विरोधकांनी त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. कोकाटे हे सुरुवातीपासून बोलायला मोकळे ढाकळे आहेत, बोल घेवडेपणा हा त्यांचा स्वभाव आहे, तर स्वभावाला औषध नाही. त्या हिशोबाने ते मोकळं बोलतात आणि त्याचा काहीतरी वेगळा अर्थ निघून ते काहीतरी प्रचंड कंट्रोवर्शियल झालेले आहेत कोकाटे. त्यांना कृषी मंत्रीपद मिळालं म्हणजे कोकाटे हे अजितदादांच्या पक्षातले, अजितदादांची राष्ट्रवादी. आता त्यांना कृषी मंत्री मिळालं तेव्हा त्यांनी म्हटलं होतं पत्रकारांशी बोलताना की बाबा हे हे पद म्हणजे कृषी मंत्री, कृषी खातं म्हणजे ओसाड गावची पाटीलकी आहे. ओसाड गावची पाटीलकी यांना ते बरीच महागात पडते आहे. कारण पहिल्या दिवसापासून कोकाटे प्रचंड वादग्रस्त आहेत. आता हे रमीचं प्रकरण उद्भवलं त्यानंतरही कोकाटे शांत झालेले नाही. सरकार भिकारी आहे असं एक वक्तव्य करून त्यांनी नव्याने आग लावली आहे. आता त्यांचा बोलायचा हेतू तसा नसेल, परंतु त्यातून जे वेगळे अर्थ, चुकीचे अर्थ निघतात, त्यामुळे सरकारची भूमिका, सरकारची प्रतिमा अडचणीत येते आहे. आता हे अजितदादांच्या पक्षाचे मंत्री असल्याने त्यांना काढायचं की ठेवायचं की त्यांचं खातं बदलायचं, हे महायुतीचं सरकार आहे. त्यामुळे तीन पक्षांचं सरकार आहे. त्यामुळे भाजपचा मुख्यमंत्री असेल, भाजपचा मंत्री असेल तर फडणवीस ठरवणार.
शिंदे सेनेचा असेल तर ते एकनाथ शिंदे ठरवतील आणि इकडे अजितदादांचा असेल तर अजितदादा ठरवतील. हे असं वाटणी करून घेतलेलं आहे. म्हणजे म्हणजे भारत पाकिस्तान नाही, बांगलादेशी आहेत, तीन तीन आहेत आणि एकाला एक एक दुसऱ्याला हात लावू देत नाही आपल्याला. म्हणजे ज्या मंत्री जर अजितदादांचा आहे तर यात फडणवीस काही करू शकत नाहीत, मुख्यमंत्री असूनही हे असं दिसतंय. त्यामुळे पावसाळी अधिवेशनातली घटना आहे हा व्हिडिओ प्रकरण, ते खरं आहे खोटं आहे तो भाग वेगळा, चौक चौकशीचा भाग आहे. चौकशी झाल्यात का? मुळात गुन्हाच दाखल झालेला नाही. तुम्ही हाकलाल तर कोणते कशाच्या जोरावर हाकलाल, गुन्हाच नाही. आणि कोकाटे म्हणतात की बाबा मी खेळलोच नाही रे, मी मला खेळताच येत नाही, माझं लागलं तपासा तुम्ही माझा मोबाईल. मग आता प्रश्न हा आहे, तुम्ही काढाल कसे? कारण कर्नाटक विधानसभेत असाच एक प्रकार झाला होता. त्यावेळी अति कर्नाटकचे आमदार, काही आमदार हे सभागृह भर सभागृहात फिल्म पाहताना पकडले गेले होते रंगेहात, पण काही झालं नाही त्यांचं, त्यांचं काही झालं नाही. मग आता कोकाटेंचं काय होणार? कारण तो गुन्हाच नाही आहे ना. गुन्हा आहे का? गुन्हा असेल तर मग गुन्हा दाखल झाला आहे का? काहीच झालं नाही. सर्व हे मीडिया ट्रायल सुरू आहे आणि त्यात समजा पाहिलंही असेल रमी, तर हे म्हणतात मला खेळताच येत नाही. विरोधक म्हणतात तुम्ही <laughs> रमीच खेळत होते. कोण खरं आणि कोण खोटं? आता अजितदादा म्हणतात की मी आता मी मंगळवारी निर्णय करणार. मंगळवारी मी त्यांना भेटायला बोलावलोय कोकाटेंना, कोकाटेशी बोलून मी त्यांचा निर्णय करणार. आता अजितदादा काय निर्णय करतील? जर त्यांचा मंत्री म्हणत असेल की मी खेळलोच नाही साहेब, तर मला घरी कशाला पाठवता तुम्ही? त्यातून आता प्रॉब्लेम असा आहे अजितदादांचा, अजितदादांच्या पक्षाचा हा आमदार आहे आणि पॉवरफुल आमदार आहे, नाशिक जिल्ह्यातला आहे. म्हणजे त्यामुळे तुम्ही लक्षात घ्या, नाशिक जिल्ह्यातला आमदार आहे तर नाशिकमध्ये पॉवरफुल नेते आहेत, छगन भुजबळ आहेत, नरहरी झिरवळ आहेत आणि हे कोकाटे आहेत. हे तिघेही मंत्री आहेत नाशिकमध्ये. आणि नाशिकमध्ये अजितदादांच्या पार्टीचं चांगल्यापैकी जमलं आहे सध्या, पकड आहे अजितदादांच्या राष्ट्रवादीची. आता कोकाटेंना काढून, कोकाटेंना बदलून पण म्हणजे आता फडणवीस किंवा अजितदादा काय काय मिळवणार काय, म्हणजे एक तर विरोधकांचं समाधान होईल एवढंच ते आहे. त्या पलीकडे पण विरोधकांचा विरोधकांना केवळ एक घास नको आहे, त्यांना या मंत्रिमंडळातले आठ मंत्री खायचे आहेत. संजय राऊतांनी सुरुवातीला सांगितले चार, आता नंतर आठ आहेत. आठ मंत्री आठ मंत्री घरी बसवायचे तर पूर्ण मंत्रिमंडळच बदलावं लागेल. तर देवेंद्र फडणवीस एवढी मोठी रिस्क, एवढा मोठा धोका, राजकीय धोका पत्करणार आहेत का? पण सुरुवातीला म्हणजे धनंजय मुंडे हे अजितदादांच्या पार्टीचेच, पण मराठवाड्यातले, ते कॉन्ट्रोवर्शियल आहेत, त्यामुळे त्यांचा राजीनामा घेण्यात आला. त्यासाठी देवेंद्र फडणवीस यांना खूप मेहनत करावी लागली. शेवटी राजीनामा त्यांनी दिला धनंजय मुंडे. आता दुसरे दोन नंबरचे कोकाटे. त्यामुळे आता अजितदादा म्हणजे अजितदादांना हा निर्णय सोपा नाही, सोपा असं नसेल. त्यांना काढायचं काय किंवा बसवायचं काय, दोन्ही निर्णय. माणिकराव कोकाटे आज नंदुरबारमध्ये होते, ते नंदुरबारचे पालकमंत्री आहेत. नंदुरबारमध्ये त्यांनी शनी महाराजांचं दर्शन घेतलं, शनीची पूजा केली. नंदुरबारमध्ये शनी मांडळ नावाचं एक शनीचं प्रतिष्ठित प्रसिद्ध जागृत मंदिर आहे. म्हणजे देशभरातून लोक, नेते, पुढारी, सामान्य माणूस तिथे शनीच्या शनीची कृपा हो अवकृपा होऊ नये म्हणून तिथे येतात. एवढ्या भानगडीमध्ये धावपळीत माणिकराव कोकाटे त्या मंदिरात गेले, तिथे पूजा केली शनीची. त्यांना विचारलं पत्रकारांनी, काय मागितलं तुम्ही? ते त्यांनी म्हटलं आपल्या सर्वांची साडेसाती नष्ट हो, साडेसाती नष्ट हो सर्वांची. आता शनी पावणार आहे का त्यांना? शनी पावणार की अजितदादा? कॉमेंट करा. नमस्कार.